नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत अंबाला नावाच्या गावाच्या जवळ. अंबाला आहे हदगाव तालुक्यात, हदगाव तालुका आहे नांदेड जिल्ह्यात. अंबाला गावापासून हदगाव आहे साडेचार किलोमीटर अंतरावर. आपण इथं आलेलो आहोत वर्धा नांदेड रेल्वे लाईनची अपडेट घ्यायला. मित्रांनो, जानेवारी महिन्यातनी याच्या अगोदर आपण याची अपडेट घेतलेली आहे, चार महिने अगोदर. हे पुन्हा आपण आलेलो इथं म्हणजे चार महिन्यानंतर अपडेट घ्यायला, म्हणजे कामाची काय प्रगती आहे हे बघायला. मित्रांनो, दीडशे किलोमीटर अंतर कापून मी तुमच्यासाठी आलेलो आहे अपडेट घ्यायला. तर तुम्हीसुद्धा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे काय विचार आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. अंबालापासून वर्धा जंक्शन आहे दोनशे तीस किलोमीटर अंतरावर. आत्ता आपण जिथं अपडेट घ्यायला आलो मित्रांनो, इथून आहे हदगाव पाच किलोमीटर अंतरावर. हे हदगावकडून येणारं अर्थवर्क आहे, म्हणजे हदगाव, उमरखेड, पुसद हे इकडून येणारं अर्थवर्क आहे जे समोर तुम्ही बघत आहात ते. मित्रांनो, आजची आपली अपडेट अंबाला, मानेवाडी फाटा, पडसा, बरड शेवाळा, बामणी फाटा ते शिपदरापर्यंतची आहे. पूर्ण पंधरा किलोमीटरची आपली ग्राउंड रिपोर्ट आहे आजची. हदगाव तालुक्यातली कामाची प्रगती काय आहे काय नाही हे आजच्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला माहिती मिळेल मित्रांनो. पाहायला मिळेल का कशी अपडेट, म्हणजे कसं काम चालू आहे नांदेड जिल्ह्यातनी हदगाव तालुक्यात. हे रोड आहे मित्रांनो अंबाळा रुई मार्ग आणि आपल्या डाव्या साईडला जे अर्थवर्क चाललेलं आहे ते जात आहे अर्धापूर रेल्वे स्टेशन आणि नांदेड रेल्वे स्टेशनकडे. मित्रांनो, हा रेल्वे प्रोजेक्ट साठ टक्के केंद्र सरकार आणि चाळीस टक्के राज्य सरकार यांच्यामार्फत हे काम चालू आहे. याच्यातनी वाटा आहे चाळीस टक्के राज्य सरकारचा आणि साठ टक्के केंद्र सरकारचा. मित्रांनो, या प्रोजेक्टचा उद्देश महाराष्ट्राने जे मागास भाग आहे, म्हणजे विदर्भातनी विदर्भातनी बी जे मागास भाग आहे, यवतमाळ जिल्हा, जिल्ह्याचं मुख्य ठिकाण हे कोणत्याही रेल्वे मार्गाशी सध्या कनेक्ट नाही आहे मित्रांनो. इथं ब्रॉडगेज रेल्वे लाईन आली तर या भागाचा विकास होईल, त्याच्यासाठी हे प्रोजेक्ट आहे. आता आपण आलेलो मित्रांनो मानेवाडी फाट्याकडं. हे समोरचे फुटेज मानेवाडी फाट्याकडली आहे. आपण उभा आहोत नागपूर तुळजापूर हायवेवर.
मित्रांनो, या प्रोजेक्टचा डायरेक्ट फायदा होणार आहे वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्ह्याला. फास्ट आणि सुरक्षित कनेक्टिव्हिटी मिळणार आहे या जिल्ह्यांना. मित्रांनो, वर्धा, यवतमाळ, हिंगोली आणि नांदेड हे चारही जिल्ह्यांना आपण कव्हर करणार आहोत वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या प्रोजेक्टवरून. तर तुम्ही या चार जिल्ह्यातून कुठून हे व्हिडिओ पाहत आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. मित्रांनो, या मार्गाची सर्वात प्रथम मागणी राज्यसभेतनी विजय बाबू दर्डा यांना यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये केली होती. पण अशी चर्चासुद्धा आहे का न गुलाब नबी आझाद यांनीसुद्धा या प्रकल्पाची सर्वात अगोदर मागणी केली म्हणून, परंतु नोंद कुठेही नाही आहे मित्रांनो. नोंद फक्त एवढी आहे का एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये राज्यसभेतनी विजय बाबू दर्डा जे काँग्रेसचे खासदार होते त्यानं याची सर्वात प्रथम मागणी केली. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत बरड शेवाळा नावाच्या गावाच्या जवळ. त्या गावाच्या मागच्या साईडला वर्धा नांदेड रेल्वे लाईन जात आहे. बरड शेवाळा ते हस्तारा म्हणजे चेंदकापूर नावाचे जे गाव आहे समोर, त्या गावाच्या रोडवर आपण उभा आहोत मित्रांनो. बरड शेवाळा ते हस्तारा या गावाच्या रोडवर आपण उभा आहोत मित्रांनो. या रोडला क्रॉस करते Wardha Nanded railway line आणि तुम्ही पाहत आहात वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरची अपडेट. समोरची फुटेज आहे हदगाव pusad railway station येणारं अर्थवर्क. जे बाईक आहे ना, त्या बाईकच्या साईडला जे अर्थवर्क आहे, जे पाण्याचे डोबरे साचून आहे मित्रांनो. सध्या अवकाळी पाणी चालू आहे, त्यामुळं कामही बंद आहे, पाण्यातने काम नाही होत. पण आपण अपडेट घ्यायला आलेलो आहोत पाण्यातच, फक्त ते तुमच्यासाठी, तुम्हाला निरंतर अपडेट द्यासाठीच मी इथं आलेलो आहो मित्रांनो. आपल्या चॅनलवर वर्धा आपल्या वर्धा जिल्ह्यापासून ते नांदेड जिल्ह्यापर्यंतची अपडेट आहे, निरंतर अपडेट राहते मित्रांनो आपल्या चॅनलवर. तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब रेट आपला खूप कमी आहे मित्रांनो, शंभरातून दहा टक्के सबस्क्राईब, दहा ते वीस टक्के सबस्क्राईब केलेला आहे. विदाऊट सबस्क्राईब ऐंशी टक्के पाहतात व्हिडिओ, फक्त पाहतात, सबस्क्राईब नाही करत. का माहिती त्यांना <laughs> काय वाटते, तर पाहतात आणि चालले जातात. तर सबस्क्राईब करा मित्रांनो. सुरुवातीला या प्रोजेक्टचा खर्च होता मित्रांनो अंदाजे दोनशे चौऱ्याहत्तर कोटी, वाढून वाढून आता ही तीन हजार कोटीच्या वरत गेलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो, या प्रोजेक्टला Wardha Nanded railway line जे दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रोजेक्ट आहे याला दोन हजार आठमध्ये मंजुरी मिळाली आणि अकरा फेब्रुवारी दोन हजार नऊला यवतमाळ येथे लालू प्रसादजी यादव जे तेव्हाचे रेल्वे मंत्री होते त्यांच्या हस्ते व्हिज्युअल भूमिपूजन करण्यात आलं. मित्रांनो, दोन हजार नऊपासून तर दोन हजार चौदापर्यंत हे प्रकल्प भूमी अधिग्रहणातच रखडला. मित्रांनो, दोन हजार चौदा नंतर या कामाला खरी गती मिळाली. भूमी अधिग्रहणसुद्धा लवकर झालं आणि कामसुद्धा स्पीडनं चालू झालेलं आहे. तुम समोरच तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलवर जे अपडेट आहे त्याच्यावरसुद्धा तुम्ही आकलन करू शकता. या प्रकल्पासाठी आजी माजी खासदारांना खूप पाठपुरावा केला मित्रांनो. विजय दर्डा खासदार होते राज्यसभेचे, त्यांना भावनाताई गवळी खासदार होते यवतमाळ जिल्हा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे. आणि आता जे डॉक्टर अजित गोपछडे आहे नांदेडकरून, ते सु त्यांनीसुद्धा या कामाला पाठपुरावा करत आहे. समोरची फुटेज जे बघत आहात तुम्ही ते जात आहे नांदेड रेल्वे स्टेशनकडं, अर्धापूर नांदेड रेल्वे स्टेशनकडं जात आहे मित्रांनो हे अर्थवर्क. मित्रांनो, आता आपण अधिक समोर जाऊया नांदेडकडं, म्हणजे बामणी फाट्याकडं कसं अर्थवर्क चालू आहे, कामाची प्रगती काय आहे हे बघूया. आता आपण आलेलो मित्रांनो बामणी फाटा. समोरची फुटेज बामणी फाट्याजवळची आहे. बामणी फाटा ते शिवदरा नावाचं गाव आहे, तिकडली हे अपडेट आहे मित्रांनो फुटेज. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमंडळातनी शेअर करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये.